सातारा तालुक्यातील वारणानगर ग्रामपंचायत आणि पंचक्रोशीतील विविध विकास कामांचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला यावेळी वारणानगर येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आले तसेच निसराळे ते नांदगाव मोहितेवाडी रस्त्याचे डा रुंदीकरण डांबरीकरणाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी सातारा जावळीचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले म्हणाले सातारा तालुक्यातील खऱ्या अर्थाने जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब महाराजांनी ओळख निर्माण करून दिली मनोजदादांच्या पाठीमागे एक मुखी उभे राहून तुमच्या हक्काचा आमदार निवडून आणूया दोन्ही राज्यांचा मनोज दादांना आश आशीर्वाद आहे त्यामुळे कारण उत्तरचे भावी आमदार मनोजदादा असतील माझ्यावर देखील मनोजदादा यांना निवडून आणायची महायुती सातारा जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी आहे पाटलांचे पण पाटील काय आम्हाला आधी घट्याला पण काय मॅनेज काय आम्हाला झाले नाही सगळ्याला काय हरकत नाही पाटील जे म्हणले नाही त्या जुन्या गोष्टी जुन्या गंती सगळ्यात ते मला वाटतं सगळी त्यावेळी सगळी माणसं होती मला वाटते सर्जेराव आताची निवडणूक तर मला वाटते हा जिल्हा परिषद गट कधीच विसरू शकता त्या असल्याच्या काय गोष्टी काय नाही असल्याचं जी निवडणूक झाली हो ती एक म्हणजे समृद्धी बाबा इच्छा छोटा काढावा त्याच्यावर राजवशी आई सगळी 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 आमच्या म्हणजे तोडकर आपा वगैरे म्हणजे नको जीव सगळ्यांचा झाला होता कधी निवडणूक होती पण झालं पण अनेक गमती होत्या ती घरी जाव्याची मजा होती आजार लावली आता संघर्ष चांगली वर्ष विकासाच्या दृष्टीने आपण सगळेजण वाटचाल करतोय आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे नुसता मतदारसंघ आहे तर तालुका म्हणून आपण सगळेजण पुढे गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं कारण शेवटी या तालुक्याला खऱ्या अर्थानं जिल्ह्यामध्ये ओळख कुणी मिळवून दिली असेल तर बावसाहेब महाराजांनी मिळवून दिलेली वस्तू पूर्वीपासून सातारा म्हणजे वायूवाल्यांच्या आणि कारांच्या मेहरवानीवर तापचं सगळं ठरायचं आणि आपण त्यांनी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे आपला तालुका दुसरं मांडवण्याचं काम चाललंय की आपली त्यावेळची राजकीय परिस्थिती होती तर जेव्हापासून भावसाहेब महाराज झाले तेव्हापासून खऱ्या अर्थानं या सातारा तालुक्याला जिल्ह्याच्या नकाशावर स्वाभिमानानं उभं करण्याचं काम हे त्याला अवैधराजे भोसले यांनी केलं आणि तो धबधबा या तालुक्याचा आजपर्यंत भाऊसाहेब महाराजांच्या विचारांना आजपर्यंत काय नाही